आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे जनसन्मान यात्रेची. अजित पवारांची जनसन्मान यात्रा ही मुंबईच्या वांद्र्यामध्ये दाखल झाली आहे. मुंबईतील बहिणींकडनं अजित पवार राखी बांधून घेणार आहेत. झिशान सिद्दिकी यांच्याकडनं अजित पवार यांचं स्वागतही करण्यात आलेलं आहे. झिशान सिद्दिकी यांनी वांद्र्यामध्ये ठिकठिकाणी फलक छापलेले होते, ज्यावर झिशान सिद्दिकी यांनी आपला स्वतःचा फोटोही छापला होता आणि त्यानंतर आज अजित पवार यांची जनसन्मान यात्रा ही मुंबईमध्ये दाखल होतीये. आणि थेट दृश्य बघणार आहोत अजित पवार यांच्या जनसन्मान रॅलीची. ही थेट वांद्र्यातली दृश्य आपण बघतोय. जनसन्मान रॅली जी आहे ती वांद्र्यातल्या याच बीकेसी परिसरामधनं होताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्यासाठीची लगबग सुद्धा पाहायला मिळते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ही जनसन्मान यात्रा टप्प्याटप्प्यात आता मुंबईच्या वांद्रे इथे दाखल होतीये आणि भव्य दिव्य अशा स्वरूपाचा कार्यक्रम हा आखण्यात आलेला आहे. त्यामुळे वांद्र्यामध्ये त्यासाठीची पूर्ण तयारी करण्यात आली आहे. आता वांद्र्यामधल्या आणि मुंबईतल्या बहिणींकडनं सुद्धा स्वतः अजित पवार हे राख्या बांधून घेणार आहेत. मात्र सगळ्यात महत्त्वाची चर्चा होतीये ती झिशान सिद्दिकी यांची, कारण झिशान सिद्दिकी यांनी मोठमोठाले फलक छापलेले आहेत ज्यात अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेचा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच आता काँग्रेसवरती यापूर्वी त्यांनी आगपाखड केलेली होती आणि आता झिशान सिद्दिकी यांच्या आपण बघतोय अजित पवार यांची ही जनसन्मान यात्रा आहे आणि या यात्रेदरम्यान अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडतायत, ज्यात एकीकडे आपण बघतोय झिशान सिद्दिकी हे आता अजित पवार गटात प्रवेश करते कधी होत आहेत याची चर्चा होतीये.
मी अजूनपर्यंत झालं नाही, मी रात्री लेट नाईट आलेलो आहे. जेवढ्या बहिणी माझ्या इथं हजर असतील त्यावेळेस मी त्यांच्याकडनं राखी बांधून घेईन.
आणि थेट या संदर्भातली माहिती घेणार आहोत. देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, आजची मुंबईतली जनसन्मान यात्रा चांगलीच गाजणार आहे. एक तर झिशान सिद्दिकी यांचे फलक आणि दुसरीकडे आपण बघतोय की ज्या पद्धतीनं नवाब मलिक हे स्टेजवरती दिसणार का याचीही चर्चा रंगतीये. काय अधिक माहिती?
प्रज्ञा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांची जनसन्मान यात्रा महाराष्ट्रभरातून आता मुंबईत पोहोचलेली आहे. मुंबईतल्या दोन मतदारसंघामध्ये ही जनसन्मान यात्रा असणार आहे. काही वेळापूर्वीच अजित पवार यांचं आगमन जे आहे ते वांद्रे पूर्व या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. वांद्रे पूर्व इथून बाईक रॅली जी आहे ती निघालेली आहे. वांद्रे पूर्व इथले जे विद्यमान आमदार आहेत झिशान सिद्दिकी यांनी अजितदादा यांचं या वांद्रे पूर्वमध्ये स्वागत केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की काही महिन्यापूर्वी झिशान सिद्दिकी यांचे वडील माजी आमदार बाबा सिद्दिकी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. मात्र अद्यापही झिशान सिद्दिकी हे काँग्रेसमध्येच आहेत, त्यांनी अधिकृतरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला नाहीये. मात्र स्वागत जे आहे ते जोरदार अजित पवार यांचा वांद्रे पूर्वमध्ये झिशान सिद्दिकी यांच्या मार्फत केलेला आहे. NDTV Marathi सोबत झिशान सिद्दिकी यांनी ज्यावेळी बातचीत केली त्या त्यांनी सांगितलेलं आहे की आज ते प्रवेश करणार नाहीयेत, लोकांशी विचार करून त्यांचा योग्य वेळी प्रवेश होणार आहे. मात्र तुर्तास असं म्हणत असले तरी आपण बघतोय की अजित पवार यांचं स्वागत जे आहे ते जोरदार पद्धतीने झिशान सिद्दिकी यांनी वांद्रे पूर्व मतदारसंघामध्ये केलेलं आहे. बाईक रॅलीला सुरुवात झालेली आहे. काही कार्यक्रम जे आहेत ते वांद्रे पूर्व या मतदारसंघामध्ये जनसन्मान यात्रेनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मार्फत आयोजित करण्यात आले.
नक्कीच देवेंद्र, या रॅलीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत झिशान सिद्दिकी हे पुढे सगळ्यात पाहायला मिळत आहेत आणि झिशान सिद्दिकी हे सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे झिशान सिद्दिकी हे लवकरच प्रवेश करते होतील हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये आणि त्यांनी या संदर्भात सुतोवाच केलेला आहे. ही नामी संधी साधलेली आहे अजित पवार आणि झिशान सिद्दिकी यांनी.
नक्कीच काही दिवसातच त्यांचा प्रवेश होईल, कारण आपल्याला माहिती आहे की विधानसभा निवडणूक तोंडावरती आहे. त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून एक प्रकारचं शक्ती प्रदर्शन जे आहे ते मुंबईमध्ये आज केलं जात आहे. मुंबईमधील प्रामुख्याने अणुशक्ती नगर असेल, वांद्रे पूर्व असेल या मतदारसंघामध्ये ही सगळी जनसन्मान यात्रा निघते. त्याचसोबत जी माहिती मिळते त्यानुसार अणुशक्ती नगर असेल, वांद्रे पूर्व असेल किंवा मानपूर शिवाजीनगर असेल या तीन मतदारसंघावरती अजित पवार गट जे आहे ते मुंबईत दावा बोलणार आहे आणि त्याच अनुषंगिक एक वातावरण निर्मिती असेल किंवा एक शक्ती प्रदर्शन जे असेल ते या अजित पवार गटाकडून मुंबईमध्ये करण्यात येत आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी देवेंद्र. एकीकडे आपण बघतोय जनसन्मान रॅलीला सुरुवात झालेली आहे आणि या रॅलीमध्ये झिशान सिद्दिकी हे सगळ्यात पुढे आहेत, त्या रॅलीमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत.
पर्यंत झालं नाही.